कुस्ती हा महाराष्ट्राच्या मातीत रुजलेला पारंपरिक खेळ आहे आणि या खेळाला मोठी परंपरा, इतिहास आणि मान्यता आहे. राज्यात सध्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची चर्चा रंगलेली आहे. महाराष्ट्र केसरी हा किताब जिंकणे म्हणजे एका कुस्तीपटूसाठी सर्वोच्च सन्मान मानला जातो. अहिल्यानगर येथे सहासष्टवी महाराष्ट्र केसरी स्पर्धा मोठ्या दिमाखात सुरू झाली असून राज्यभरातील नऊशेहून अधिक कुस्तीपटू आपले नशीब आजमावत आहे. या स्पर्धेचा अंतिम सामना तीस मार्चला होणार असून ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते विजेत्याला महाराष्ट्र केसरीची मानाची गदा प्रदान केली जाणार आहे. मात्र या स्पर्धेच्या विजेत्याला गदाच का दिली जाते, यामागे पण एक खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. चला तर याबाबत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सुरुवात करूया या स्पर्धेच्या इतिहासापासून. तर महाराष्ट्र केसरी स्पर्धेची सुरुवात एकोणीसशे एकसष्ट साली झाली. त्याआधी एकोणीसशे त्रेपन्नमध्ये प्रथमच महाराष्ट्र चॅम्पियन नावाने कुस्ती स्पर्धा भरवण्यात आली होती. या स्पर्धेत पुण्यातील नगरकर तालीम संघाचे प्रसिद्ध मल्ल पहलवान तुकाराम नानासाहेब फाळके यांनी मुंबई गिरणी कामगार संघटनेतील मोठा मल्ल गोगाचास सिद्धप्पा यांना अवघ्या दोन मिनिटात पराभूत करून महाराष्ट्र चॅम्पियन किताब जिंकला. यानंतर एकोणीसशे एकसष्टमध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीने अधिकृतपणे महाराष्ट्र केसरी स्पर्धेची स्थापना झाली. सुरुवातीला या स्पर्धेचे बक्षीस केवळ रोख रकमेच्या स्वरूपात दिले जायचे. मात्र एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ यांच्या निधनानंतर त्यांच्या स्मरणार्थ विजेत्याला चांदीची गदा देण्याची परंपरा सुरू करण्यात आली. ही परंपरा आजपर्यंत टिकून आहे आणि विजेत्याला सन्मानाने गदा बहाल केली जाते. महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन गटांत खेळली जाते, माती विभाग आणि गादी म्हणजेच मॅट विभाग. दोन्ही विभागातील विजेते कुस्तीपटू अंतिम लढतीत एकमेकांविरुद्ध झुंज देतात. ही अंतिम कुस्ती आंतरराष्ट्रीय कुस्ती नियमांनुसार मॅटवर खेळवली जाते. या लढतीत विजयी ठरलेला मल्ल महाराष्ट्र केसरी हा प्रतिष्ठेचा किताब जिंकतो आणि त्याला महाराष्ट्र केसरीची मानाची गदा प्रदान केली जाते. महाराष्ट्र केसरीसाठी दिली जाणारी गदा हा केवळ एक सन्मानच नाही, तर महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेचा प्रतीक आहे. ही गदा संपूर्ण लाकडापासून तयार केली जाते आणि त्यावर चांदीचे नक्षीकाम असते. तिची उंची सुमारे सत्तावीस ते तीस इंच असून व्यास नऊ ते दहा इंच असते. या गदेचे वजन सुमारे आठ ते दहा किलो असे असते. गदेच्या निर्मितीसाठी अठ्ठावीस गेज चांदीचा पत्रा वापरण्यात येतो. विशेष म्हणजे गेल्या छत्तीस वर्षांपासून पंगाठी कुटुंबीय ही गदा तयार करत आहे. गदेवर कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ यांचे छायाचित्र असते आणि तिच्यावर खास डिझाईन केलेली नक्षी असते. हा सन्मान मिळवण्यासाठी प्रत्येक कुस्तीपटू आपली सर्व कौशल्य पणाला लावतो.
महाराष्ट्र केसरी गदा ही एक गौरवशाली परंपरा आहे आणि प्रत्येक मल्लाची ती जिंकण्याचे स्वप्न असते. महाराष्ट्र केसरी हा किताब जिंकलेले अनेक कुस्तीपटू राज्य आणि देश पातळीवर मोठे नाव कमावून गेले आहेत. त्यापैकी काही नावाजलेल्या विजेत्यांमध्ये नरसिंग यादव, विजय चौधरी, हरिश्चंद्र बिराजदार आणि मदनलाल बडगिया यांचं नाव शामिल आहे. नरसिंग यादव हे दोन हजार अकरा ते दोन हजार तेरा असे सलग तीन वेळा महाराष्ट्र केसरी किताब जिंकणारे कुस्तीपटू आहे. तर विजय चौधरी यांनी देखील दोन हजार चौदा ते दोन हजार सोळा या कालावधीत सलग तीन वेळा महाराष्ट्र केसरीचा मान पटकावला. हरिश्चंद्र बिराजदार यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर आपले वर्चस्व सिद्ध केले आणि मदनलाल बगडिया एक नामांकित कुस्तीपटू आहे, ज्यांनी अनेक स्पर्धांमध्ये विजय मिळवला. महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा मुख्य उद्देश म्हणजे महाराष्ट्रातील कुस्ती परंपरा जिवंत ठेवणे आणि नव्या पिढीतील मल्लांना प्रोत्साहन देणे. कुस्ती हा महाराष्ट्राच्या मातीतून जन्मलेला खेळ आहे आणि त्याला असलेली परंपरा ही अत्यंत समृद्ध आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धेमुळे अनेक नवोदित मल्लांना संधी मिळते आणि त्यांना राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचण्याची संधीही मिळते. गेल्या काही वर्षात महाराष्ट्र केसरी स्पर्धेला काही अडथळ्यांना सामोरे जावे लागले आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेतील गटबाजीमुळे काही काळ स्पर्धा दोन वेगवेगळ्या गटांकडून आयोजित केली जात होती. यामुळे अनेक मल्ल संभ्रमात होते. मात्र आता ही समस्या हळूहळू सुटत चाललेली आहे. तर या स्पर्धेबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.